नमस्कार, आपला महाराष्ट्रामध्ये मी ज्ञानदा कदम आपल्या सर्वांचं स्वागत करते. राज्यामधला सर्वात मोठा आणि सर्वाधिक चर्चेला जाणारा प्रश्न या घडीचा हाच आहे की कोण होणार राज्याचे मुख्यमंत्री. याच मुख्यमंत्री पदावरनं महायुतीमध्ये दावे प्रतिदावे चांगलेच रंगलेत. भाजपचे नेते devendra fadnavis आंसाठी कमालीचे आग्रही आहेत, तर दुसरीकडे एकनाथ शिंदेंना पुन्हा मुख्यमंत्री करावं अशी मागणी शिंदेंच्या शिवसेनेकडनं केली जाते. मुख्यमंत्री पदाचा सगळा फैसला आता दिल्ली दरबारी होण्याची शक्यता आहे. मात्र त्यापूर्वी दोनही बाजूंनी दबाव तंत्राचा अवलंब केला जातोय. तसंच अपक्षांना आपल्या गोटात घेऊन पाठीराख्या आमदारांची संख्या वाढवण्याचा प्रयत्न दोनही बाजूंकडनं दिसतोय.
vidhansabha निवडणुकीत भाजपनं जबरदस्त कामगिरी केली. devendra fadnavis यांच्या नेतृत्वात घवघवीत यश मिळवलं. त्यांची विधानसभेसाठी आखलेली रणनीती यशस्वी करून दाखवली. तसंच विधानसभेत आपलं संख्याबळ वाढवण्याचा प्रयत्न सुद्धा त्यांनी सुरू केलाय. भाजपनं राज्यात एकशे बत्तीस जागा जिंकलेत. तसंच छोटे पक्ष आणि अपक्ष अशा एकूण पाच आमदारांनी भाजपला पाठिंबा दिलाय. यामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे रत्नाकर गुट्टे, जनसुराज्य पक्षाचे विनय कोरे आणि अशोक माने, युवा स्वाभिमान पक्षाचे रवी राणा आणि अपक्ष शिवाजी पाटील यांचा समावेश आहे. या अपक्षांच्या पाठिंब्यामुळे विधानसभेत भाजपचं संख्याबळ एकशे सदतीस वर जाऊन पोहोचलंय. त्यामुळेच भाजपकडून मुख्यमंत्रीपदासाठी devendra fadnavis यांचं नाव पुढे केलं जात आहे.
आमचं केंद्रीय नेतृत्व देवेंद्रजी आणि आमचा महाराष्ट्रातला भारतीय जनता पक्ष हा नीट समन्वय साधून आहे. योग्य वेळेला नेता निवड करतील आणि देवेंद्रजीच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील अशा प्रकारे आम्हाला वाटतंय आणि महाराष्ट्रातील जनतेची तशा प्रकारची इच्छा आहे.
एकीकडे भाजप फडणवीस यांच्या नावासाठी आग्रही आहे, तर दुसरीकडे शिवसेनेनं eknath shinde यांचं नाव लावून धरलंय. महायुतीनं विधानसभेची निवडणूक मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वात लढवली होती. लोकसभेत महायुतीची मोठी पिछेहाट झाली, पण विधानसभेत महायुतीनं बाजी उलटवली. शिंदेंच्या नेतृत्वात विधानसभेत महायुतीला घवघवीत यश मिळालं. ladki bahin योजनेच्या माध्यमातून शिंदेंनी महायुतीच्या बाजूनं जनमत वळवण्यात यश मिळवलं. खरं तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं आव्हान असतानाही शिंदेंनी विजयश्री खेचून आणली. ही शिंदेंच्या जमेची बाजू असल्याचा दावा शिवसेनेकडून केला जातोय. दरम्यान शिंदेंनी सुद्धा काही अपक्षांना गळाला लावून विधानसभेत आपलं संख्याबळ वाढवायला सुरुवात केली आहे. शिंदेंच्या नेतृत्वात शिवसेनेनं सत्तावन्न जागा जिंकल्या, तर जुन्नरचे अपक्ष आमदार शरद सोनावणे आणि शिरोळमधून निवडून आलेले राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी शिंदेंच्या शिवसेनेला पाठिंबा दिलाय. त्यामुळे विधानसभेत शिवसेनेचं संख्याबळ आता एकोणसाठ वर पोहोचलंय.
आणि त्यामुळेच शिवसेनेकडून मुख्यमंत्रीपदासाठी eknath shinde यांच्या नावाचा आग्रह केला जातोय.
लोकांमध्ये ते मिसळले, रात्रंदिवस मेहनत घेतली आणि एक महाराष्ट्राचा चेहरा म्हणून त्यांनी काम पाहिलं. त्यामुळे बिहार पॅटर्न आणि हरियाणा पॅटर्न या पद्धतीने माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेब यांना मुख्यमंत्री करावं असं एक पक्षाचा प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून मला वाटतं.
रविवारी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांनी मुख्यमंत्री eknath shinde यांचं अभिनंदन केलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. इकडे मुख्यमंत्री आरोग्य सहाय्यता निधीच्या लाभार्थ्यांनी सिद्धिविनायक मंदिरात जाऊन शिंदे मुख्यमंत्री व्हावेत म्हणून साकडं घातलं. या सगळ्या घडामोडी पाहता मुख्यमंत्री पदावरून स्पर्धा तीव्र झाली आहे. Bureau report, news eighteen Lokmat.
आणि ज्या